माझ्या विविध भागातून उपस्थित असणारे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी, आमच्या लाडक्या बहिणी, सर्व तरुण मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो, मधल्या काळामध्ये राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना काही गोष्टीची भूमिका मी त्या ठिकाणी मांडली, पण त्याच्या आधी मी सुरुवातीला जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले, तो सत्तावीसचा आकडा आहे, त्याच्यात आपल्या महाराष्ट्रातले सहा जण आहेत. त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जे हे कृत्य शेजारच्या शत्रू राष्ट्रांनी केलेलं आहे, हा जो भ्याड हल्ला भारतावर त्यांनी केलेला आहे, तो आमच्या पर्यटकांच्यावर नाही तर तो भारतावरचा हल्ला आहे आणि त्याचा बदला घेतल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही, अशा प्रकारचाही निर्णय वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी तशा प्रकारची चर्चा चालू आहे. ज्या ज्यावेळेस तुमच्या माझ्या देशावर संकट येतात त्यावेळेस देश मजबूतीनं जे प्रमुख निर्णय घेतात त्यांच्या पाठीशी उभा राहतो, हा आपला इतिहास आहे. मागचेही त्याच्यामध्ये अनेक दाखले देता येतील, त्याची आठवण मी माझ्या सहकारी मित्रांना करून देतो. आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराजांच्या नंतर ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच्यानंतर त्यांच्या पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांनी दुसरे छत्रपती म्हणून हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचं काम केलं. तो संगमेश्वरच्या परिसरामध्ये झाला. हा इतिहास बऱ्याच जणांना माहिती होता, पण अनेक जणांनी छावा चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना याबद्दलचं संपूर्ण वस्तुस्थिती समजून आली. त्यातून आम्ही देखील पाठीमागच्याच काळामध्ये महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांचं वढू आणि तुळापूर या भागामध्ये त्यांचा शेवट झाला, तो तीन नदींच्या संगमाच्या ठिकाणी झाला. तिथं अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारकाचं काम मी मागे सुरू केलेलं आहे आणि ते काम मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन करून जोरात सुरू केलं. माझं तिथं फार बारकाईनं लक्ष इथं आल्यानंतर तुम्हालाही अभिमान वाटेल. एकमेव राजा होऊन गेला की त्या राजाची कारकीर्द नऊ वर्षाचीच होती, कारण महाराजांचं एकोणीसशे ऐंशीला निधन झाल्यानंतर एक सोळाशे ऐंशीला सोळाशे एकोणनव्वद पर्यंत नव्वद पर्यंत त्या बाबतीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द आली आणि त्या कारकिर्दीमध्ये हा आपला राजा, हे आपले छत्रपती असे होऊन गेले की ते योद्धा होते. शौर्य कशाला म्हणतात हे संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर विश्वाला दाखवून देण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. आणि त्यांच्या संगमेश्वरचा शेवटचा काळ हा त्यांनी जो घालवला, तिथं सरदेसाईंचा वाडा, तिथं ते राहत होते. परंतु घरातल्यांनीच घात केल्यानंतर काय झालं ते मी सांगत नाही, परंतु आपले लोकप्रिय आमदार शेखर निकम माझ्या मागे लागलेले होते की दादा तुम्ही तुळापूरला वडूला भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारक करताय, परंतु इथं पण एक चांगल्या प्रकारचं स्मृतीस्थळ हे भावी पिढीला पण वर्षानुवर्ष महाराजांचा इतिहास काय होता हे मराठी, हिंदी, इंग्रजीमधनं कळू शकेल अशा प्रकारचं आपण तिथं काही करा. आणि मग त्याच वेळेस मी त्यांना सांगितलेलं होतं की शेखर काळजी करू नको, मी एक दिवस तिथं देईन, पालकमंत्र्यांना बोलवीन, पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना, इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना, आर्किटेक्ट लोकांना, इंजिनियर लोकांना, जे कोणी या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करण्याचा अनुभव असतील अशा लोकांना बोलून तिथली तिथंही संगम आहे, तिथल्याही नदीमध्ये कशा प्रकारे आपण ब्रिज कम बंधारा करू शकतो, तिथंही आपण कशा प्रकारे घाट करू शकतो, त्या पाच एकरामध्ये मंदिरं जी काही पूर्वीच्या काळामध्ये होती त्याचा जीर्णोद्धार आपण कसा करू शकतो, आणि तो सगळा कॅम्पस हा उद्याच्याला जे तिथं इतिहासाच्या आठवणींना उजाळा देण्याच्या करता येतील आणि त्याच्यातून माझ्या स्थानिक भागाला पण रोजगार त्याच्यातनं निर्माण होईल, तिथं आर्थिक चलन ते त्या ठिकाणी त्याचं चक्र फिरेल, अशा प्रकारचा विचार आम्ही केला. आज अडीच तास आम्ही सगळ्यांनी तिथं घालवले आणि त्याच्यातून बऱ्याच काही सूचना मी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ज्या नदीमध्ये शास्त्री नदी तिला म्हटलं जातं संगम झाल्यानंतर, त्या नदीमध्ये ब्रिज कम बंधारा आपण करतोय. आपल्या मुंबई गोवा हायवेपासून ही जागा तसं बघितलं तर एक किलोमीटर अंतरावर आहे, तिथं चांगला रस्ता आपण करतोय. उद्या शाळेच्या ट्रिप आल्यानंतर उद्या जगातले किंवा भारतातले किंवा महाराष्ट्रातले तिथं शंभूप्रेमी आल्यानंतर त्यांनाही तिथं कुठली असुविधा वाटता कामा नये आणि जी सरदेसाईंची प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये त्यांना पण कुठंतरी कुणी सरकार म्हणून आम्ही वाऱ्यावर सोडलंय अशा प्रकारची भावना त्यांच्याही मनामध्ये येता कामा नये. अशा पद्धतीने चर्चा करून ह्याच्यात आपल्या शेखर निकमांनी अतिशय महत्त्वाची भूमिका आजपर्यंत बजावलेली आहे आणि पुढेही ह्या कामामध्ये सर्वपते सर्वोपरी मदत करण्याची भूमिका ही त्यांनी स्वीकारलेली आहे.